नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मी आपल्याशी चर्चा करणार आहे उन्हाळी भुईमुगाविषयी. उन्हाळी भुईमुग हे शेतकऱ्यांचं एक नगदीचं पीक आहे आणि आता थंडी कमी व्हायला थोडी सुरुवात झाली आहे, तर भुईमुग आपण आता पेरायला पाहिजे, कारण रात्रीचं टेम्परेचर जे आहे ते 15-16 डिग्रीच्या आसपास आता काही काही भागात यायला सुरुवात झाली आहे. भुईमुगाला आपण आता सुरुवात करा. आता भुईमुग पेरण्याच्या आधी आपल्याला कोणत्या जमिनीत पेरता येतो त्याची थोडी चर्चा करू. भुईमुगाला रेतीयुक्त मुरुमयुक्त मध्यम जमीन आवडते, परंतु आपल्याला पर्याय नसेल तर आहे त्या जमिनीत आपल्याला थोडंसं व्यवस्थापनामध्ये बदल करून आपल्याला भुईमुग पेरता येतो. तर पेरण्याच्या आधी जमीन चांगली तयार करून घ्या, म्हणजे रोटर, कल्टिवेटर जे काय आहे, ट्रॅक्टरच्या सहाय्यानं, बैलाच्या सहाय्यानं जी काही मशागत करायची ती मशागत करून जमीन चांगली तयार करून घ्या, कारण भुईमुग हे जमिनीच्या आत वाढणारं पीक आहे आणि जमीन जेवढी चांगली तयार केली असेल तेवढं शेंगा पोसण्यासाठी, मुळीची वाढ होण्यासाठी एक चांगलं माध्यम तयार होते आणि चांगलं उत्पन्न मिळू शकते. जमीन चांगली तयार करून घेतल्यानंतर त्या जमिनीमध्ये आपल्याला बेड तयार करायचे आहेत. बेड मेकरच्या सहाय्यानं किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड तयार करून घ्या. साधारणतः भुईमुगासाठी आपण 4 फूट किंवा 5 फूट रुंदीचे बेड तयार करतो. तर समजा आपण 4 फूट रुंदीचे बेड तयार केले असतील तर त्या बेडची उंची एक 6 इंच 8 इंच ही उंची असायला पाहिजे. आणि मग बेड तयार झाल्यानंतर त्यावर एक अवजार फिरून त्या बेडचं सपाटीकरण करून घ्यायचं, म्हणजे बेडचा वरचा पृष्ठभाग जो आहे तो समतल असला पाहिजे. आणि मग त्या बेडमध्ये आपल्याला आता खतं घालायची आहेत. तर बेडमध्ये कोणती खतं घालायची? इथे भुईमुगासाठी मी तुम्हाला फॉस्फेट युक्त खत जे आहे ते सुपर फॉस्फेट हे रिकमेंड करतो. 2 ते 3 पोते सुपर फॉस्फेट तुम्हाला एकरी टाकायचं आहे आणि त्या सुपर फॉस्फेटमध्ये तुम्हाला 10 किलो धनलक्ष्मी दाणेदार हे मायक्रोन्यूट्रिएंट टाकायचं आहे आणि 10 किलो सुपर सॉइल चार्जर हे ह्युमिक युक्त ग्रॅन्युल्स टाकायचे आहेत. म्हणजे बेड तयार झाल्यानंतर ज्यावेळी आपण मार्किंग करतो 3 तास किंवा 4 तास आपल्याला बेडवर मारायची आहेत. समजा 9 ते 10 इंचावर आपल्याला जर ओळीतलं अंतर 9 ते 10 इंच ओळीतलं अंतर ठेवायचं असेल तर तुमचे ते 4 फुटाच्या बेडवर तुमचे 4 तास बसतील. तर मार्करच्या सहाय्यानं 4 तास बेडवर तुम्हाला 4 तास मारायचे आहेत. आणि ही 4 तास मारताना त्या 4 तासामध्ये तुम्हाला ही खतं पेरून घ्यायची आहेत. म्हणजे 3 पोते super phosphate, 10 kilo super soil charger आणि 10 किलो धनलक्ष्मी दाणेदार किंवा पावडर हे त्या तासामध्ये तुम्हाला पेरून घ्यायचं आहे. आणि नंतर त्या बेडवर मारलेल्या तासामध्ये तुम्हाला भुईमुगाची लागवण करायची आहे. कारण चांगलं उत्पन्न येण्यासाठी माझं रिकमेंडेशन आहे की भुईमुगाची तुम्ही लागवण करा, किंवा तुमच्याकडे जर चांगलं पेरणी यंत्र असेल, तुम्हाला पेरता येत असेल तर तुम्ही पेरू सुद्धा शकता. तर हे झाल्यानंतर म्हणजे लागवण करण्यासाठी आता चर्चा करू की बियाणं कोणतं वापरायचं. आमच्या भागामध्ये विदर्भामध्ये TAG 24 हे प्रचलित वाण आहे. तुम्हाला तुमच्या अनुभवाप्रमाणे किंवा तुमच्या शेजारच्या शेतकऱ्याच्या अनुभवाप्रमाणे किंवा तुमच्या गावाच्या अनुभवाप्रमाणे तुम्ही तुम्हाला पाहिजे ते प्रचलित बियाणं वापरा. आता बियाणं किती वापरायचं, तर 1 एकरासाठी सर्वसाधारणपणे आम्ही रिकमेंड करतो की कमीत कमी 40 किलो बियाणं वापरलं पाहिजे. मध्यम दाण्याचं 40 किलो बियाणं 1 एकराला वापरण्याची आम्ही शिफारस करतो. जर दाणा मोठा असेल तर मग तुम्हाला 40 किलोपेक्षा बियाणं जास्त लागेल, म्हणजे 45 किलो 50 किलो सुद्धा तुम्हाला बियाणं लागू शकते. भुईमुगाचं उत्पन्न हे त्याच्या प्लांट पॉप्युलेशनवर अवलंबून असते. प्लांट पॉप्युलेशन कमी होणार नाही या पद्धतीनं तुम्ही 40 किलो ते 60 किलो बियाणं तुम्ही वापरा. आणि या बियाण्याचं जर्मिनेशन चांगलं असलं पाहिजे. बियाण्याचं जर्मिनेशन 80% खाली जर असेल तर तुम्हाला मग बियाण्याचा रेट वाढवावा लागेल, म्हणजे जास्त बियाणं वापरावं लागेल. शक्य असेल तर तुम्ही जर्मिनेशन टेस्ट घरच्या घरी करून घ्या. जर्मिनेशन टेस्ट कशी करायची याचे व्हिडिओ मी या चॅनलवर टाकले आहेत. म्हणजे बंधूंनो आता बघा, 40 किलो ते 50 किलो बियाणं घ्यायचं आणि त्याची आपल्याला या बेडवर लागवण करायची आहे. तर हे जे बियाणं आहे तुम्ही 40 किलो ते 50 किलो बियाणं वापरणार आहात भुईमुगाचं. बंधूंनो आता या बियाण्याला तुम्हाला सीड ट्रीटमेंट करायची आहे आणि या सीड ट्रीटमेंटसाठी तुम्हाला एक फंगीसाइड म्हणजे बुरशीनाशक वापरायचं आहे आणि एक इन्सेक्टिसाइड वापरायचं आहे. आता फंगीसाइड किंवा बुरशीनाशक कुठलं वापरता येते? तुम्हाला कार्बानडाझिम वापरता येते किंवा थायरम वापरता येते किंवा थायोपिनेट मिथिल वापरता येते किंवा दोन केमिकल असणार संयुक्त फंगिसाइड सुद्धा वापरता येते. तर कुठल्याही पावडर स्वरूपातलं फंगिसाइड जे आहे, फंगिसाइड म्हणजे बुरशीनाशक जे आहे, ते 1 किलो बियाण्यासाठी तुम्हाला 3 ग्रॅम वापरायचं आहे आणि एक इन्सेक्टिसाइड वापरायचं आहे. ते इन्सेक्टिसाइड कोणतं? थायोमेथॉक्झॉन 30% FS वालं जे इन्सेक्टिसाइड आहे, थायोमेथॉक्झॉन 30% वालं, ते तुम्हाला 1 किलो बियाण्यासाठी 3 मिली वापरायचं आहे. म्हणजे 3 ग्रॅम फंगिसाइड, 3 ग्रॅम 3 मिली इन्सेक्टिसाइड हे 1 किलो बियाण्याला वापरायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुमचं जे 50 किलो 60 किलो 1 एकराचं बियाणं आहे त्यावर त्या प्रमाणात हे फंगिसाइड आणि इन्सेक्टिसाइड त्या त्या बियाण्यावर टाका, थोडंसं पाणी टाका किंवा मग आधीच त्याची स्लरी बनवून घ्या फंगिसाइड आणि इन्सेक्टिसाइडची आणि त्या बियाण्याला हलक्या हातानं चोळा आणि ते बियाणं सावलीत वाळवा आणि नंतर पेरणीसाठी वापरा किंवा लागवणीसाठी वापरा. तर बंधूंनो, अशा प्रकारे तुम्हाला भुईमुगाची बेडवर लागवण करायची आहे. बेड चांगल्या पद्धतीनं तयार झाले असले पाहिजेत आणि बेडवर तुम्हाला 4 तास मारायची आहेत 9 ते 10 इंच अंतरावर आणि तुम्हाला भुईमुगाची लागवण करायची आहे. लागवणीच्या आधी तुम्ही बेडमध्ये मी सांगितली ती खतं घातली आहेत. म्हणजे आता तुमचं बेडमध्ये खत देणं झालं, बेडमध्ये तुमची शेंगदाण्याची लागवण झाली आणि आता या बेडला तुम्हाला स्प्रिंकलरच्या सहाय्यानं पाणी द्यायचं आहे. तर पहिली स्प्रिंकलरची शीप जी आहे ती तुम्ही 4 ते 5 तास कमीत कमी चालवायची आणि सारखं पाणी द्यायचं. म्हणजे बेड चांगल्या पद्धतीनं लागवणीनंतर किंवा पेरणीनंतर ओले करून घ्यायचे, भिजवून घ्यायचे आणि या भिजवलेल्या बेडला दुसरे दिवशी वापसा आल्याबरोबर तुम्हाला एक त्यावर तणनाशक, प्री इमर्जन तणनाशक तुम्हाला मारता येते. ते कोणतं मारायचं आहे तुम्हाला? पेंडामेथिलिन 30% EC हे तणनाशक मारायचं आहे. म्हणजे आपण लागवण केली, त्याला पाणी दिलं, दुसऱ्या दिवशी आपल्याला हे तणनाशक मारायचं आहे. तर हे तणनाशक आपल्याला किती लागेल? हे तणनाशक आपल्याला 1 एकरासाठी 1 लिटर लागेल.
तर बंधूंनो, हे तणनाशक आपण दुसऱ्या दिवशी मारून घ्यायचं, म्हणजे आपलं शेत जवळपास 1-1.25 महिना तणमुक्त राहील. आणि अशा प्रकारे योग्य बियाण्याची निवड करून, योग्य प्रकारे बेड तयार करून, योग्य प्रकारे जर त्यामध्ये खत, मायक्रोन्यूट्रिएंट आणि ह्युमिक ग्रॅन्युल टाकून आपण भुईमुगाची लागवण केली आहे आणि त्यावर आता तणनाशक सुद्धा आपण मारलं आहे. अशा पद्धतीनं जर आपण भुईमुगाचं नियोजन केलं तर भुईमुगाचा आपला चांगला स्टँड राहील, प्लांट पॉप्युलेशन चांगली राहील आणि आपल्याला उत्पन्न चांगलं मिळेल. आणि आता या भुईमुगाच्या पुढच्या वाढीच्या ज्या अवस्था आहेत, म्हणजे भुईमुगाला आऱ्या सुटणं, नंतर भुईमुगाचं ब्रँचिंग, नंतर त्यावरचे रोग कीड आणि त्यासाठी काय करायचं याबाबतचे जे व्हिडिओ आहेत ते वाढीच्या अवस्थेप्रमाणे पुन्हा मी तुमच्याशी शेअर करणार आहो. तर बंधूंनो, ही भुईमुगाबाबतची मी दिलेली माहिती, मी केलेली चर्चा जर आपल्याला आवडली तर ती आपल्या मित्रांना शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.